The Daily Update News.
यवतमाळ जिल्हा बँक भरती वादात माजी आमदार संदीप बाजोरीया यांचा गंभीर आरोप. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक डीसीसी आर्थिक परिस्थितीत बिकट असतानाही विद्यमान संचालकांनी पदभरतीचा घाटा घातला. बाजोरिया यांचं म्हणणं आहे की हालाकीच्या परिस्थितीत भरती घेऊन संचालक स्वतःचे हित साधत आहे. सहकार मंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी तक्रार करणार असं त्यांनी सांगितलंय. तर संदीप बाजोरिया यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा जुलै महिन्यातच राजीनामा दिला होता. सध्याच्या स्थितीमध्ये कोणत्याही राजकीय पक्षात ते नाहीत. मात्र 2029च्या विधानसभा निवडणुकीची तयारी आतापासूनच सुरू करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. यवतमाळचे आमदार पंचायत समिती सदस्यांसारखे वागत असल्याचा टोला आणि आमदारांवर भ्रष्टाचाराचे आरोप देखील त्यांनी केले आहे. आश्वासने हवेत विरली असून राष्ट्रवादीचे वसंत घुईखेडकर आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीण देशमुख यांच्यावर कोट्यवधींच्या भ्रष्टाचाराचा आरोप त्यांनी केला आहे. तर आरोप खोटे असल्यास संबंधितांनी मानहानीचा दावा दाखल करावा असं आवाहनही त्यांनी केलंय. आगामी निवडणुकीत स्वच्छ चेहऱ्याला नगराध्यक्ष म्हणून निवडून देण्याचं आवाहन नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांनी केलं आहे.
नाही आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना द्यावी की बा मी आता कोणत्याच पक्षात नाही आहे आणि पुढचा भविष्य व वेळ का ठरवे. तेव्हा इथे मोठा बँक भरती घोटाळा झाला होता. आता परत त्या दिशेनं वाटचाल चालू आहे. काही जे भ्रष्ट संचालक आहे, ज्यांचा धंदाच आहे खानदानी धंदा, हे असं गोरगरीब सामान्य लोकांना त्यावेळी संधी मिळाली नव्हती. मी आवाज उचलला होता आणि त्यावेळी केंद्र शासनानं नवीन सहकार खातं चालू केलं होतं. त्यावेळी सुद्धा मी देशाचे कणखर गृहमंत्री व सहकार मंत्री अमितभाई शहा यांना पत्र पाठवलं होतं. आताचे मुख्यमंत्री जे अत्यंत संवेदनशील आहे व न्यायप्रिय आहे, मोदीजी त्या सांगितल्याप्रमाणे न खाऊंगा ना खाने दूंगा या वृत्तीवर ते चालतात, त्यांना मी दिलं होतं. त्यांनी मला म्हटलं होतं की बा त्यावेळच्या सीएमची उद्धव ठाकरेची तू एन्डोर्समेंट आण तुझ्या लेटरवर, मी करतो. मी आणून दिली होती, पण काय कारणानं ते थांबलं. आज तीच परिस्थिती आलेली आहे. काही भ्रष्ट संचालक काही लोकांना हाताशी धरून ही जी बँक आहे जिल्ह्याची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची बँक आहे, त्याच्यावर परत भरती काढली आहे आणि शासनाने दिलेले जे 5-7 एजन्सी असते या चुकीच्या पद्धतीने होतात. यावेळचे दर 40 लाख रुपये निघाले अशी ऐकली माहिती आहे. तर त्याचा विरोध करण्यासाठी परत आता मी प्रत्यक्ष पत्र घेऊन आदरणीय गृहमंत्र्याकडे जाणार आहे, त्यांना निवेदन देणार आहे.
व त्यांना सांगणार आहे.
सेंट्रलचे गृहमंत्री.
हा, सेंट्रलचे गृहमंत्री, सहकार मंत्री, त्यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की याच्याकडे लक्ष द्या आणि जर सगळं व्यवस्थित असेल, पारदर्शीप्रमाणे होत असेल तर आपली काही अडचण नाही, भरती तर झालीच पाहिजे. परंतु आता निवडणूक आहे एका महिन्यानंतर, त्याच्या खर्चासाठी आता निवडणूक करून लोकांकडून अशी ऐकीव माहिती आहे माझी, माझ्याकडे त्याचा पुरावा नाही आहे, परंतु त्याची चौकशी करावी अशी माननीय मुख्यमंत्री व माननीय आपले देशाचे गृहमंत्री त्यांना मी विनंती करणार आहे की बा ही बँक भरती थांबवून प्रक्रिया योग्य पद्धतीने TCS मार्फत भरती करावी ही विनंती करणार आहे. विधानसभेला मी तयारी केली होती, त्याच्यानंतर मी अपक्ष राहणार होतो, परंतु मला आघाडीचा धर्म आठवण करून दिला आमच्या पक्षनेत्यांनी. इथं काही लोक ज्यांनी यवतमाळला लुबाडून खाल्लेलं आहे, ते स्वतः जेलमध्ये जाऊन आलेले आहे, त्यांचा हस्तक इथं निवडून आला मागून महाविकास आघाडीच्या रूपात. परंतु शहराचं बकाल तसंच आहे, वर्षभर झाला अजून कोणती योजना आली नाही, 24 तास पाणी पुरवठा चालू झाला नाही, रस्त्याचं खड्ड्याचं साम्राज्य पूर्ण शहरभर आहे, अजूनही कचऱ्याच्या टेंडरचं काही नाही. मी स्वतः खर्च लावून ट्रॅक्टर लावून खर्च उचलण्याचं ठरवलं होतं. मी माझ्या जे जाहीरनामा होता त्याच्यात सांगितलं होतं, जर शासनातर्फे नाही झालं तर मी स्वतः स्वखर्चानं यवतमाळचा कचरा उचलणार. अशी परिस्थिती काही दिसत नाही आहे, गुन्हेगारी काही कमी झालेली नाही आहे. तर आता अशी सांगायची वेळ आलेली आहे, काही आमदार आहे तर एखादा पंचायत समितीचा सदस्य आहे, याच्यात काही जास्त फरक दिसत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.